हरतखडा या ठिकाणी आलेलो आहोत आणि हरतखडा येथील आपण आपल्या SK News Maharashtra, SK News Maharashtra असेल किंवा SK News Maharashtra Express असेल, या माध्यमातून आपण बोल मतदाता बोल हे सदर चालू केलेलं आहे आणि या सदरच्या माध्यमातून आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया किंवा नागरिकांचं मत जाणून घेणार आहोत. चला तर मग जाऊया. तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणते बाबा? कोणाला मतदान राहणार आहे औंधा तुमचं? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का नोटाला मतदान करणार?
नाही, आम्ही भाजपला करणार.
भाजपला का हो दादा?
हा, भाजपला म्हणजे भाजपनं सगळं चांगलंच केलेलं आहे.
सगळं चांगलंच केलं. काय काय चांगलं केलं?
काय म्हणजे आता इमे आली.
इमे आले, अजून काय काय आलं?
अजूक हे आपले हे बी आले, हरू हे आपले ते हे नाही, काय म्हणते ते हो, अशी मशनी दिल्या शेतकऱ्याला.
मशनी. हार्वेस्टर आला.
हा, हार्वेस्टर दिले.
हार्वेस्टर, हार्वेस्टर आलं. अच्छा, अजून?
हा, अजून पगारी चालू आहे आमची.
पगारी चालू आहे म्हणून लाडकी बहीण चालू आहे म्हणून भाजप.
लाडकी बहीण चालू आहे.
धन्यवाद. जय हरी. काय म्हणते?
बोला बोला.
एक 2 मिनिट. अरे, तुम्ही मतदान तर करणार असाल ना?
तुम्ही बोलून घ्या ना. तुम्ही बोला.
आदाब आदाब.
अरे भाई, क्या बोलती पारनेर सर्कल की हवा, क्या बोलती?
क्या बोलती? कपास को 3000 भाव दे बोलती.
कपास को नहीं ना, ऐसा क्यों झूठ बोल रहे हो?
सोयाबीन को 1000.
नहीं ना, ऐसा है क्या भाव? ऐसे मांग रहे क्या?
डीजल का भाव बढ़ाओ बोलती.
ऐसा है क्या?
हाँ, पेट्रोल का भाव बढ़ाओ.
अच्छा.
खत का भाव बढ़ाओ.
अच्छा.
कपास 3000 दो.
हाँ, फिर आपका वोटिंग किसको रहने वाला है आपका?
अबे एड़े चूरी काय बोलने वाला? लाडकी बहन दिए, ये दिए, वो दिए.
ऐसा है. ऐसा है क्या? ठीक है, ठीक है.
हाँ. अरे शेतकरी के भाव बढ़ाओ, शेतकरी को कुछ नको दो.
आपका वोट ऐसा है.
राशन भी फुकट नको दो.
ऐसा है क्या?
हमारा बोलना है.
ऐसा है क्या?
हाँ.
फिर आपका वोट किसको रहने वाला है?
आपका वोटच नहीं करने का.
नहीं करने का?
नहीं करने.
नोटा को मारने का?
कुछ नहीं, कुछ नहीं.
अरे नोटा बोले ये लायक नहीं.
अरे टेंशन ही नको. मैं क्या बोल रहा, समझो बात को.
हाँ, हाँ,
डीजल पेट्रोल ये कम करो ना.
हाँ।
सत्ता तुम्हारी है ना?
हाँ.
है क्या नहीं?
हाँ, हाँ.
खत के भाव कम करो.
हाँ, हाँ, हाँ.
हम सो रहे तो भी जीएसटी हमारे को, फिर इसका कुछ न्याय न्याय करो ना.
हाँ, ये बड़े बड़े भाई का बोलना है, महंगाई कम करो, उसके बाद बात करो.
हाँ. हाँ. उसके बाद बात करो.
सही बात है.
हाँ.
इनका वोट किसको है वो समझ गए अपन.
अरे सुनो, सुनो, गोर गरीब लोगों को लाडकी बहन नको, ये राशन फुकट नको.
हाँ. नको.
हाँ.
नको.
शेतकरी को खाली तुम भाव दो.
अच्छा, बड़े भाई का बोलना है, जो कुछ करना है खेती वाले के इसको जो अनाज है वो अनाज को अच्छे दाम दो, हमको कुछ नहीं होना, कुछ अनुदान नहीं होना.
डीजल पेट्रोल कम करो.
डीजल पेट्रोल सब महंगाई कम करो, शॉर्टकट में.
महंगाई कम करो.
बड़े भाई का बोलना इसीलिए धन्यवाद.
टोटल महंगाई कम करो.
भाई की भावना ध्यान में आ गई. धन्यवाद, धन्यवाद. काय म्हणते तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणते?
काय माहिती बाबा आपल्याला.
अरे, मतदान कोणाला करणार आहे तुम्ही? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का तुम्हीच निवडणूक लढणार आहे?
नाही लढणार का? मग मतदान कोणाला करणार तुम्ही यंदा?
करून पाहिजे.
भाजपला? भाजपला कशामुळे हो दादा?
कशामुळे काय माहित आता.
का नाही नाही, मजा नका घेऊ बाबा तुम्ही, खरं सांगा खरं. बाबा कसं आहे?
आपल्याला बोलता येत नाही.
हा? आपल्याला बोलता येत नाही. अहो, ते मार्ग तर दाखवून दिला पण बोलता येत नाही, असं नाही ना बाबा? हा? हा?
जमत नाही आपल्याला बोलणं.
असं आहे का बाबा? बाबा मजा घेऊ राहिले, परंतु बाबाचं मतदान हे 100% भाजपला आहे. धन्यवाद बाबा. काय म्हणते हवा, काय म्हणते पारनेर सर्कलची हवा, काय म्हणते?
पारनेर सर्कलची हवा तर अजून गेलोच नाही, उतरलो.
उतरलं नाही, पण आताच उतरणार आहे ना. तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस
आता कोणतं आहे, काँग्रेस आहे का कोणतं आहे ते काही आपल्याला हे मतदान होईल.
इकडे चढ दिसतो.
आता मग तुमचं मतदान कोणाला राहणार आहे?
होईल आता हे भाजपच्याच हिशोबाने.
असं भाजपच्याच हिशोबात होणार आहे का? एक हा, बोला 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 बोला.
पैसे घेतले?
काय काम करावं?
हमारे को 5 लाख की बावड़ी आ रही, 5 लाख की बावड़ी आ रही, घरकुल आ रहा और क्या करता फिर?
अच्छा.
इसके पीछे भागता, फिर कब आएगा इतने? हाँ, राशन अब जा रहा, पहले पैसे लेते थे, आज सब फ्री में, पगार भी आ पीछे, और क्या बोलता तू येड़ी गांड का? हमारे हम हिसाब से करेंगे.
त्यांनी मतदान भाजपलाच राहणार आहे, परंतु सगळ्या गोष्टी जे भाजपच्या मयचं मतदान भाजपला आहे.
लागू दे ना.
धन्यवाद. पारनेर सर्कलची हवा काय सांगते?
बीजेपी.
बीजेपी. बीजेपी कशामुळे रे भैया?
एवढे काम केले.
एवढे म्हणजे केवढे?
तेवढे या सांगू शकत इतके काम केले.
असं आहे का? म्हणून बीजेपी.
बीजेपी जाणार आहे टक्का.
101%. तू भाजपचा सदस्य आहे काय?
काम केले.
अच्छा. थोडक्यात भैयानं सांगितलेलं आहे बुवा, मी काय बीजेपीचा सदस्य नाही, परंतु कसं आहे की नाम नाही बोलता तो काम बोलता है, इसीलिए भाजपा है. धन्यवाद.
पारनेर सर्कल के जो काम करेगा उसको तो वोट चलने वाला है.
हाँ ना, चलने वाला ये
जो जो ऊपर सरकार है वही सरकार नीचे चलने वाली है.
ऐसा है क्या?
हाँ.
आपका वोट किसके तरफ रहने वाला है?
हमारा वोट तो अब जो काम करती है बीजेपी सरकार है, जो हमारे आमदार साहब है कुर्सी साहब, उन्होंने जो काम करे हमको, उनको वोट करेंगे.
अच्छा, आपके गांव में क्या क्या काम करे आमदार साहब ने? आप ऐसे
आमदार साहब ने हमारे शादी खाना दिए, गांव का विकास हुआ, नल पानी, ये गट्टू बिठाए, यहाँ पे पानी उतना भर हमारे घर के सामने रुकता था. आज उनकी वजह से आज हमारे एकदम स्वच्छता हो गई.
मतलब गांव का विकास हो गया, इसका विकास होने की वजह से ये सब विकास आपका बोलना है कि भाजपा ने करे, इसलिए आपका वोट भाजपा की तरफ.
सही बात है. इसके पहले हम राष्ट्रवादी के कार्यकर्ते बोल के काम किया, लेकिन जब भाजपा सरकार आई, ये आमदार साहब हमको जब से मिले, जब से विकास हुआ, हम उनको
सही है. अच्छा, 100%.
गंज मुस्लिम समाज है, बोलते हैं लोग के मुस्लिम समाज भाजपा को वोट नहीं करते, लेकिन हमारे बहुत सारे ऐसे लोग हैं जो भाजपा को आज वोट करने के लिए तैयार
मुस्लिम समाज भाजपा को वोट करेगा.
वोट करेगा, करेगा. विकास को काम.
विकास को वोट करेगा. विकास ही विकास.
विकास ही विकास.
भाजप के राज में विकास ही विकास.
विकास ही विकास.
धन्यवाद भाई. म्हणते.
हं?
राहुल भैया.
हं? राहुल भैयाच का हो?
माणूस चांगला आहे, तरुण आहे, तडफदार आहे.
तरुण आहे, तडफदार आहे.
कामात माणूस आहे.
कामाचा माणूस आहे म्हणून राहुल भैया. धन्यवाद.
राम राम राम.
काय म्हणते भाऊ, जिल्हा परिषदेची हवा काय म्हणते तुमची इथं? पारनेर सर्कलची हवा काय म्हणते? हरदखेड्याची हवा काय म्हणते?
जिल्हा परिषद हवा?
हो.
आता राहुल भाई डोंगरे ना.
राहुल भैयात कशामुळे हवा बाबा?
ते संबंध असते.
कोणते संबंध असते तेच म्हणतो ना आम्ही सांगतो.
दुखा सुखात येते.
सुखा दुखाचे म्हणजे सुखा दुखात मदत करतो का ते?
मदत म्हणजे येते, भेटत येत प्रत्येक कार्यक्रमाला.
अच्छा, म्हणजे सुखा दुखात भेटत येत.
हा.
राहुल भैया कोणत्या त्या पक्षाचा आहे?
पक्षाचं काय घेणं, त्यांनी माणसावर अवलंबून.
असं आहे का? म्हणजे कामाचा माणूस आहे तुम्हाला म्हणायचं. हं? धन्यवाद दादा.
राम राम राम.
काय म्हणते तुमची पारनेर सर्कलची हवा काय म्हणते? हरदखेड्याची हवा काय म्हणते?
आता
तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस?
भाजप.
भाजप काऊन हो दादा?
कारण आमचा जरा फायदा केला.
तुमचा फायदा केला. काय काय फायदा झाला?
काय म्हणजे आम्हाला अनुदान भेटलं.
अनुदान भेटलं.
आणि वेळेवर आम्हाला ते पगारी चालू झाले.
पगार वेळेवर चालू झाल्या म्हणून भाजप.
हा.
हं?
हो.
पक्का?
हा.
हं?
हो.
धन्यवाद बाबा. अरे आई, काय म्हणते तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणते? कोणाला मतदान करणार आहे तुम्ही यंदा? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस?
ज्याला गवसन त्याला.
ज्याला गवसन त्याला. आई मजा घ्यायला लागली बाबा, पण काय गवसन?
जे गवस दिसन ते.
असं आहे, पण काय दिसतंय काय तुम्हाला? काय दिसतंय? हं? आई, काय दिसतंय तुम्हाला? हं? काय?
अरे सांगते ते.
कोण सांगते? कोण कोण लेक बाळा का घरचे सांगते ते?
बोला बोला बोला.
हं? कोणाला मतदान करा तुम्ही?
कर कोणला बी.
तरी पण तरी सांगा ना कोणा, म्हणजे का अपक्षाला करणार का शिवसेनाला करणार का भाजपला करणार का अजून कोणाला करणार?
सारखं जाऊ दे, मला वावर जायचं.
बरं, असं आहे का? पण मतदान तर करणार ना?
हा.
आईनं सांगितलंय मतदान करणार, पण आई थोडस गुपित ठेवते, काय हरकत नाही. आईच्या भावना पोहोचले.
नाही ठेवत.
हा, मग कोणाला मतदान आहे? हं?
करावंच लागेल कोणाला तरी.
हा ना, मग कोणाला? मग आम्ही तेच म्हणतो ना, कोणाला करणार तुम्ही मतदान? हं? आई आई हसती, चला जाऊ द्या, काय हरकत नाही, पण आई मतदान करणार 100%. धन्यवाद आई.
राम राम.
काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय म्हणते? तुमच्या हरदखेड्याची हवा काय म्हणते?
काय नाही, बरी.
बरी आहे का? का यंदा मतदान कोणाला राहणार तुमचं? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष, नोटा, कोणाला मतदान कोणाला करणार?
करू टायमाला ज्याला करत त्याला.
नाही, पण तरी पण आता तुम्ही बरं, मला एक सांगा, तुम्ही मागच्या वेळेस तुमच्या जिल्हा परिषद सदस्य का असेल किंवा त्याच्या मागच्या वेळेस जिल्हा परिषद, त्या काळात काही तुमच्या गावात विकास कामं झालीत का?
नाही, टायमाला असं कसं?
हं? जिल्हा परिषद सदस्याच्या काळात काही विकास कामं झालीत का?
काम का? हा, का कामं तर झाली ना बा.
कामं झालीत का? कामं कोणी केली?
हे आता
नारायण कुचे.
असं, नारायण कुचे का? अच्छा, मग तुमचं मतदान कोणाकडे राहणार?
दिलं ना सभा मंडप ही दिलं.
असं आहे, मग तुमचं मतदान कोणाकडे राहणार?
मग पाहून टायमाला.
असं आहे का?
टायमाला.
भाऊनी एकंदरीत गुगली टाकली, परंतु भाऊनी त्यांचा कौल कोणाकडे ते सांगून दिलाय. धन्यवाद भाऊ. भाऊ राम राम.
राम राम.
काय म्हणते तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, तुमच्या हरदखेडची हवा काय म्हणते? तुमचं मतदान हे कोणाला राहणार? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का तुम्ही स्वतःच निवडणूक लढणार? काय सांगणार भाऊ?
आता मी रणजित सुरेश येडे, सरपंच हरदखेडा या नात्याने जी आपल्या पारनेर सर्कलमध्ये जागा सुटलेली आहे त्या हिशोबाने मी स्वतः इच्छुक आहे. हो, आणि मी फॉर्म भरणार आहे. जर आता येणारे जेवढे पण माजी किंवा होणारे इच्छुक उमेदवार असतील, त्यांना माझी विनंती आहे की जो कोणी निवडून येईल त्यांनी आपल्या पारनेर सर्कलचा विकास करण्याची एक जिद्द मनात ठेवावी. दुसरी गोष्ट, आपल्या पारनेर सर्कलमध्ये जो आपला पाटबंधारे, लघु पाटबंधारे विभाग आहे, पाटबंधारे केलेले आहे, त्याचा मागच्या वेळेस मी स्वतः आंदोलन करून त्याला पाणी आणलं होतं. माननीय आमदार साहेबांचे आशीर्वादाने, त्यांच्या माझ्या पाठीराखाने तेवढा कार्यक्रम चांगला पडला माझ्या हाताने. कमी शेवगा, धनगर पिपरी, धनगर पिपरी नाही, शेवगा, हरदखेडा, सारंगपूर, वागलखेडा इथपर्यंत आम्ही पाणी पोहोचवलं लघु पाटबंधारे विभागामार्फत. आमदार साहेबांनी त्यांना बोलले लघु पाटबंधारेचे साहेबांना आणि मग त्यानंतर चर्चा करून पाणी सोडण्यात आले. तसाच हा ज्वलंत प्रश्न आहे. वारंवार आम्हाला त्यांना सांगायची काही गरज पडली नाही पाहिजे लघु पाटबंधारे विभागाला. आता मागच्या वर्षी आम्ही आंदोलन केलं म्हणून पाणी आलं, ह्यावेळेस काहीच नाही आहे. पूर्व परिस्थिती जशा तशी होणार आहे.
नाही, मग त्याच्यासाठी तुम्ही लढता म्हणता, मग स्वतः तुमचं मतदान स्वतःच इच्छुक आहात म्हणल्यानंतर
आता मी काय करणार? आता मी तर निवडून येईल किंवा नाही येईल ते भविष्यावर राहिलं, पण माझी अशी इच्छा आहे की पारनेर सर्कलमधला जो विकास करायचा आहे, जो कोणी उमेदवार निवडून येईल त्यांनी तो विकास करायला पाहिजे. दुधना प्रकल्प असेल किंवा समृद्धी महामार्ग असेल, इकडे 2-4 कोटी घालूस तर आमच्या पारनेर सर्कलच्या पिपरी तलावामध्ये किंवा दुधना प्रकल्प इकडे जोडून आम्हाला पाणी देण्यात यावे.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की तुम्ही शेतकऱ्याच्या हितासाठी, शेतकरी सुजलाम तुम्ही स्वतः शेतकरी, सरपंच नंतर आज पहिले सर्वप्रथम तुम्ही शेतकरी आहात, म्हणून त्याच्यासाठी शेतकरी
मी स्वतः शेतकरी आहे. पहिला मी शेतकरी आहे. हो.
आपला समृद्धी महामार्गाला लाखो करोडो रुपये घालण्यापेक्षा 2-4 करोड रुपये घालून तेच दुधनाचं पाणी, वेस्टेज जाणारं पाणी अडवून ते जर धनगर पिपरीच्या तळ्यात जर सोडलं तर या भागातील शेतकरी म्हणजे पारनेर सर्कलचा शेतकरी सुजलम होईल, सुफलम हे तुमचं स्वप्न आहे.
लाखो करोडो रुपये, पारनेर शेतकरी. माझं स्वप्न आहे.
त्यासाठी तुम्ही हे स्वप्न उराशी बाळगून स्वतःची
उराशी बाळगून आणि मी स्वतः असे काम आतापर्यंत खूप कामं केलेले आहेत. माझ्या माघारी तुम्ही गावामध्ये विचारू शकता.
त्या भागात तुमचा आहे म्हणजे तुमचा विकासाचा मार्ग आहे.
माझा विकासाचा मार्ग आहे.
तुमच्या विकासाला मतदान, त्यासाठी तुम्ही स्वतः निवडणूक धन्यवाद दादा.
स्वतः निवडणूक लढवणार.
काय म्हणते तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणते? यंदा तुमचं निवडणुकाचं मतदान कोणाला राहणार? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का नोटा, कोणाला मतदान करणार?
आमचं भाजपलाच मतदान राहणार आहे.
भाजपला का हो दादा?
कारण आमचा राहुल दादा डोंगरे आहे का, त्या म्हणजे सुख दुःख सगळ्यात काम येते आम्हाला.
सुखा दुःखात काम आले म्हणून तुमचं भाजपला मतदान.
भाजपला म्हणजे भाजप म्हणून नाही, माणूस चांगला आहे तो.
माणूस चांगला आहे. अच्छा, माणूस चांगला आहे म्हणून तुमचं मतदान भाजपला.
हा, भाजपला.
जय हरी.
जय हरी.
काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, तुमच्या हरदखेड्याची हवा काय म्हणते, कोणाला मतदान राहणार आहे तुमचं यंदा जिल्हा परिषद? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का स्वतःच निवडणूक लढणार?
राहुल भाई.
राहुल भैया डोंगरे. राहुल भैया का हो?
आमचे चाहते.
तुमचे चाहते म्हणजे असं इतकं प्रेम करणं, तुम्ही असं काय काय केलंय तुमच्यासाठी, त्याने काय केलं?
त्यांनी आमच्यासाठी कशा सुख दुःखात सगळे हजर आहे ते.
अच्छा, सुखादुखात हजर आहे. सुखादुखात, सगळ्या सुखादुखात हजर आहे.
पूर्ण गावासाठी.
पुऱ्या गावासाठी आहे.
हो.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणायचं की कामाचा माणूस आहे.
दुसरं कोणीच येत नाही आमच्याकडे त्यांच्याशिवाय.
दुसरं कोणीच येत नाही? कोणतं कोण ना कोणतरी आलं असेल ना?
नाही, कोणीच नाही, कोणीच आमच्या कामात नाही त्यांच्याशिवाय.
अच्छा, म्हणजे सगळ्या गोष्टी सुखादुखात कामात येणारा माणूस म्हणून राहुल भैया डोंगरे कामाचा माणूस. धन्यवाद. क्या बोलते तुम्हारी पारनेर सर्कल की हवा क्या बोलती है, किसको वोटिंग करेंगे इस बार? भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी कांग्रेस, कांग्रेस, अपक्ष का आप खुद चुनाव लड़ेंगे?
राहुल भाई.
राहुल भैया डोंगरे को क्यों करेंगे? ऐसा क्या है राहुल भैया डोंगरे में?
अच्छे आदमी हो, हर काम कर ले हमारा.
अच्छा, हर काम करते, मदद कर, क्या क्या मदद हो गई उनकी वजह से आपको?
मदद.
कि जमे कि वोटिंग वोटिंग तो भाजपा को करेंगे मतलब, हाँ? पक्का क्या और किसको करेंगे? धन्यवाद. राम.
राम राम.
काय म्हणते तू, पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, हरदखेड्याची हवा काय म्हणते, तुझं मतदान कोणाला राहणार आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का नोटा, कोणाला मतदान करणार?
राहुल भाऊ डोंगरे.
राहुल भाऊ डोंगरेच का रे भैया? असं आहे का? मग
जितू भाऊ मागे मग जितू मागा.
अच्छा, जितू भाऊ त्याच्या मागं म्हणून तू त्याच्या मागं, असं आहे का? उद्या जितू भाऊ जर माया मागं लागला तुझ्या मग माया मागं राहणार.
त्याच्या मागे मग काय.
असं आहे का? अच्छा, पण तरी पण मतदान कोणाला आहे तुझं?
राहुल भाऊ डोंगरे.
राहुल भाऊ डोंगरे का? धन्यवाद.